मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी अतिशय जोरात सुरू आहे. दुसरीकडे या ठिकाणी देशाचे पंतप्रधान मोदी यांच्या सभावर सभा, रोड शो, महायुतीसाठी त्यांची महाराष्ट्रातील फेरी काही कमी होताना दिसत नाही. तर दुसरीकडे जी शिल्लक सेना म्हणून ज्यांना हिनवलं जात होतं त्याच उद्धव ठाकरेने महायुतीला चांगलाच घाम फोडलेला आहे. आमदार, खासदार, पदाधिकारी नसताना मात्र कडवट शिवसैनिक त्यांच्या सोबत आहेत. त्याचबरोबर जनसामान्य माणूसही उद्धव ठाकरे यांच्यासोबत आपल्याला बघायला मिळतो. तर दुसरीकडे महत्त्वाची राजकीय अपडेट, 20 तारखेला शेवटच्या टप्प्यातील मतदान महाराष्ट्रातील होत आहे. नाशिक, मुंबई या ठिकाणी या निवडणुका पार पडत आहेत आणि याच ठिकाणी मोठं चॅलेंज आहे ते म्हणजेच महायुतीला. महायुतीचे उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी महायुतीला चांगलाच घाम फोडलेला आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्यासाठी साधा मनुष्य दिसणारा मात्र तेवढाच तगडा असलेला वाजे या ठिकाणी निवडणुकीला उभे आहेत. वाजे यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट, मराठा क्रांती मोर्चाने वाजे यांना जाहीर पाठिंबा दिल्यामुळे महाराष्ट्रातील देशातील सर्वात मोठ्या संघटनेने उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणे याच ठिकाणी नाशिकची ही लोकसभेची निवडणूक आता कोणाकडे फिरलेली हे दिसून येत आहे. वाजे यांच्या पारडं जड झालेलं आहे. मराठी क्रांती मोर्चाने त्यांना पाठिंबा दिल्यामुळे ठाकरे सेनेने त्यांचे आभारही व्यक्त केलेले आहेत.